रस्त्याने चालता चालताच मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. टाव्हरेवाडी येथील ही घटना आहे आणि अचानकपणे घडलेल्या अ, मेंढ्यांच्या मृत्यूमुळे मेंढपाळ हवालदिल झाला आहे. पंधरा मेंढ्या जवळजवळ अडीच तीन लाख रुपयाचे नुकसान झाले.
बारको चोरामले.
बा बुधा बारको चोरामले, गाव कुठलं?
हां हा, आपलं प- पैसे होऊन कुठं? हा, गाव इथं झाले चाळीस वर्ष, चाळीस वर्ष झाले.
पळशी वनकुटम, टाव्हरेवाडी. किती वर्षापासून आहे? बरं, काय नेमकं झालं?
चाळीस वर्ष झाले.
काय आता या काय की झाला अप- अपघात झाला असेल आता काय माझं नाही.
असं साधं पंधरा एक गेल्या का शेळ्या?
हा हा
हा, पंधरा ते गेल्या, पंधरा
पंधरा एक गेल्या ना?
हा
तर कधीपासून झालं काय, म्हणजे
चार वाजल्या पण पुढं
चारच्या नंतर झाले.
फेस आला तोंडात का काय झालं त्यांच्या?
ना आपापच चाचरली न आपापच पडली.
फेस फेस यायचा तोंडाला,
असं काय,
फेस यायचा त्यांना.
हा ना.
म्हणजे किती लाख किती लाख रुपयाचे नुकसान झालं असं?
तरी
अहो आता ही जवळ दोन तीन लाखाचे, तीन लाखाचे तर कुठेच नाही गेली ना.
तीन तीन चार लाख रुपयाचे नुकसान झाले.
नुकसान झालं.
हा, एक जावळी मग आम्ही तीस हजार रुपयाला आणलो होता जावळी.
म्हणजे एक बालिका जावळी दोन चाळीस हजारला आणलं तुम्ही.
हां हां,
चाळीस हजार, एक तीस चाळीसला.
लय नुकसान झाले आता, काय सांग.
नेमकं कशामुळं झालं, काय अंदाज काय?
हा नाही,
काय प्रकार आम्हाला काय कळलंच नाही.
हा काय कळलंच नाही ना, अपघात झालं.
पहिल्यांदा एक दोन बकरं पडली, त्याच्यानं
किती शेळ्या आहेत सगळ्या? ब- किती वाडा आहे तुमचा, किती बकरांचा?
आता सगळे दोनशे बकराचा वाडा आहे आमचा.
दोनशे बकराचा वाडा
हा
दोनशे बकरातून पंधरा ते ना पंधरा अंदाज पंच पंधरा ते शंभर टक्के गेले.
गेले आणि बाकी आचकल्यात का काय?
हा हा एक दोन तीन अं, काय दहा पंधरा केल्यात नीट म्हणाय, पण
बाकी काही एक दोन तीन बकरा दात आहे ना थोडे आगातले.
कशाने कशाने नीट केलं
डॉक्टर आले होते.
औषध नाही, डॉक्टर बोलावलं नाही.
असं काय? म्हणजे चालता चालता पडली का काय झालं?
हा, चालता चालता आता रस्त्याने समजा असे बकरी चाललेत ना,
हा चालता चाचरले आप
हा,
चालता चालता एक एक खाली पडायचे, आपाप खाली पडायचे आणि दात असं असं करायचे जागे.
असं काय, मग काय खाण्यात आलं का काय? म्हणजे का औषध फवारलं कुठं?
काय आता प्रकार काय आम्हाला कळलंच नाही.
हा ते ना खाण्यातच आलं असेल काहीतरी मग.
औषध कुठं फवारलं किंवा काय कोणी अंदाजे?
काय
हा ना, मग ते झालं आता कोणा सांग काय आपलं देणं तरी नसल्यामुळं काय अं, नाही लागत.
आपल्याला काय इथं
मग त्याला आता लस बीस दिली काय?
लस हा जवळ डॉक्युमेंट केले आता,
हा आता मारली का त्यांना ते?
हा, केलंय का?
औषध वगैरे केले तसं.
हा
हा, तसं आता नाही पण तिथं पंधरा एक तर गेलेच थोडं.
गेलेच ना? कुठं
हा,
ते
ठेवलं, टाकलं ते?
ते इथं खाली आता.
काही वाटत नाही मागे.
रस्त्यानेच पडल्यात का तसे?
हा आम्हीच मापली नाही आहे अजून.
हा, रस्त्याने शेवट रस्त्याने खाली पडले.
हा, पण ते आता एकत्र ठेवा ना, पंचनामा करतील ना ब- डॉक्टर ते येतील, पंचनामा करतील,
एकत्र आणू का?
हा, एक जागेवर आणतो.
समजा काय तलाठी येतील, समजा शासनाने काय
हा ना, एवढं सहज झालं करायला पाहिजे ना.
काहीतरी के- केलं पाहिजे भाऊ आता एवढं.
निर्णय दिला, नाही नाही शासनाने काय निर्णय दिला तर काय?
ते आमच्या गेले त्यांच्या आमच्या पोट आमच्या पोट त्यांच्या.
तुझं काय नाव रे?
पोपट दामू चोरामले.
एकत्र आहे का तुम्ही सगळे?
हा भाऊ भाऊ ते हा
हा, चुलता आहे माझा सक्का, आम्ही एकत्रच आहे.
असं किती बकरं आहे सगळी टोटल?
हा दोनशे
आता त्यांची दोनशे, आमची दोनशे.
चारशे एकत्रच असतात का?
नाही नाही, आता सध्या दोनशे यांची इकडे, पण आम्ही एकत्रच आहे.
नाही, वाईली वाईली घ्यायच्या.
एकत्रच आहे का?
हा,
हा
बरं, याच्या आधी कधी अशी घटना घडली होती काय?
कधीच नाही अजून माझ्या आयुष्यात नाही घडली.
कधीच नाही, पहिल्यांदाच आहे, पहिल्यांदाच घटना झालेली अशी.
पहिल्यांदाच ना?
हा, आता इथं आम्हाला जवळपास तीस पस्तीस वर्ष झाली या गावात,
आ-
चाळीस वर्ष चाळीस वर्ष तर फार माय लग्न नव्हतं झा- लग्न झालं तेव्हापासून.
चाळीस वर्ष झाली गावात. वय बा लय आमचा जन्मच इथं झालाय थोडं
असं काय?
हा यांचं पोरांचं.
बऱ्याच दिवसापासून आहे, पण आतापर्यंत आहे का कधीच काय असं घडलं नव्हतं इथं.
बर.
पहिल्यांदाच झाले असं.
आणि अं, दुसरं त्याला प्रतिबंधात लस किंवा डॉक्टरला काही कळवलं का तुम्ही?
हा, डॉक्टरांना केलता फोन.
मग कळवलं पण त्याला काय उपचार व्हायना ना, झाला काय कला झाला नाही, काय कला झालाच नाही.
हा हा, काय झालंच नाही उपचार तिथे.
झालंच नाही का? सरकारी डॉक्टर नाही का इथं?
सरकार डॉक्टर नाही.
मग तुम्ही कळवलं का त्यांना काय?
काय येत आता मग.
हा, फोन केलता आम्ही.
मग काय म्हणले?
ते येतो येतो म्हणते बाबा, आता आलेत मला वाटतं कोण तरी चार
किती वाजल्यापासून?
चार वाजल्यापासून
वाजल्यापासून.
असं काय?
म्हणतो मग.
हा,
कोणते डॉक्टर, काय नाव आहे त्यांचं?
काय ना आम्हाला काय
काय त्यांचं मला वाटतं
ब
आता त्यांना असं माहिती आहे.
कोंडवळे का काहीतरी आहे डॉक्टर.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
तर काय नाही माझं.
आता मला काय दोन तीन लाख रुपयाचं नुकसान झाले अंदाजे.
हा ना,
हा, दोन तीन लाख.
हां, दोन तीन
हा,
मग काय
लाख रुपयाचं नुकसान झाले आणि आता सध्या अडचणीचा काळ आहे.
सध्या
लय अडचण.
ह्या तिथं काय खाण्यात आले का कुठं काय? ह्या बाजूला होती बकरं,
काय नाही, काय नाही, इथे कुठंच नाही, खाली झालं इथं. आपण काय आता थोडा आहे ना बिट्टाचा पाला होता ना, तो त्यातून बकरं
काय खाल्लं का त्यांनी? म्हणजे तू कुठं मी हां,
ते दर दिवसच खात्यात ना आता.
काढली. ते ते आमचे रेग्युलर आता हे गाव तरकारी आमची दररोजच बकरं खाते, तसं काही विषय नाही.
हा
पण आज अचानक काय झालं हे आम्हाला काही कळलंच नाही.
कळलंच नाही ना.
हा ना,
ठीक आहे. बघा, ही फार मोठी आपत्ती आली आणि हे सगळं आता बिबट्याचा उपद्रव आहे.
बिबट्यानी पण आज अं, दुपारा दोन शेरड्याचा वरती हल्ला केला
दोन दिव दोन दिवसापूर्वी एक शेळी ठार मारली बिबट्याने,
हो ना.
दोन दिवसापूर्वी.
आत्ता परत एक मारली.
ते काय दखल, हा
मग तुमची शेळी का?
हा, आमचे
ते काय दखल
बिबट्यानी दोन दिवसापूर्वी एक ठार मारली, आज एक ठार मारली.
हा
येतात ना ती पंचनाम्याला.
पंचनामा झालाय ना?
कुठे ते येतच नाही तर
हा, दखल अहो
पंचनामा तुम्ही कळवलं दा पाहिजे दादा.
मग काळा कटाळा येतच नाही ते.
कळवितो आम्ही, पण दखलच घेत नाही.
कोणाला कळवलं तुम्ही?
हे काय आत्ता पंचनामा करायला आलती ना ती मॅडम.
मग वन विभागवाल्यांना का
आलत्या ना काय पंचनामा करून गेले ना, काय नाही म्हणता तुम्ही?
अहो एक आत्ता झालेत, पण आता महावाडा गावडेवाडीला आहे.
येतच पण देतच नाही ना काय नाही का
हां
रात्री एक अकरा वाजता तीन बिबटे महावाड्या आले होते.
हां,
तीन वाजता आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला सांगतो, तिथं पिंजरा लावा म्हणतोय, पिंजरा पण लावती नाही. आतापर्यंत चार शेरड्या खाल्यात. आम्ही पंचनामा करा म्हणतोय, पंचनामा सुद्धा एका शेरडीचा, दोन शेरड्यांचा अजून पंचनामा झाला नाही.
झालं नाही ना?
तुम्हाला काय म्हणायचं, थोडंफार मी म्हणतो थोडंफार आम्हाला भेटलं पाहिजे ना बुवा, सहकार्य झालंच पाहिजे थोडंफार ना.
सहकार्य जी सर
हा ना, सही करा सांगितलं ना, दहा पंधरा
किती गेली ते आतापर्यंत?
बिबट्याचा असं लय हल्ला होते अहो, लय प्रमाण झाले आता.
दहा पंधरा गेला, पंधरा पंधरा गेल्या,
हा, आम्ही पण गावात कळवलेलं
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
नाही पंधरा गेल्या,
सांगतो आम्ही नेहमी पण ग्रामस्थ आहे.
हरकत नाही. पण इथं किती वर्षापासून आहे तुम्ही?
पंधरा गेल्या, पंधरा.
आम्ही चाळीस वर्ष झाले
चाळीस वर्ष झाले.
सहकार्य ग्रामस्थांचं चांगल्या पद्धतीचं.
इथे. हा, एक नंबर
हा
ग्रामस्थ भरपूर आहेत आणि सहकार्य भरपूर आहे
ग्रामस्थांचं एक नंबर. आता जशी बकराला हे झालं.
हां, काय नाव तुमचं?
त्यांच्या. बापू शेट्टावरे.
हां, कशामुळे झाले असं नाही घटना?
आमचंही सहकार्य भरपूर वेळोवेळी असते. आता ही घटना अशी झाली की त्यांचं म्हणणे आहे का बा आमची वीज बाधा झाली, तर रस्त्याने येताना कुठंतरी औषध गेलं किंवा झाडपाल्याला औषध मारलं
हां,
हा
गेलं फवारणीचं, त्या कारणास्तव झालं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे आतापर्यंत चौदा बकरं जगवलेली आहेत, सर्वच मोठेली बकरं आहेत.
चौदा घ्या.
हा ना, पंधरा.
दोन तीन लाख रुपयाचं नुकसान झालं मग.
हा, त्यांचं कमीत कमी अडीच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी त्यांना शासनाने मदत करावी. तर धनगर समाज आहे तो टाव्हरेवाडीत वास्तव्यास आहे पंचेचाळीस वर्ष.
आणि आमचं जीवन त्याच्यावर आहे ना, जीवन त्याच्यावर आहे आमचा ना. हा, आम्हाला काय दुसरा आद्या नाही ना.
हा, आता ते ते नसलं तर आम्हाला काय आहे? असा विषय ना.
हा
ते नसलं तर आम्हाला काय असा विषय ना.
हां.
काय ते एवढं सहकार्य तुम्ही नाही केलं, आम्हाला कोण करणार आहे
बकरा त्यांच्यावरच आमचं सारं जीवन.
चाल.
ना.